पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
सायबर गुन्हेगारांकडून गंडवण्याच्या इराद्यानं वेगवेगळ्या लिंक किंवा फाईल मोबाईलवर पाठवल्या जातात. अशाच प्रकारे पाठवण्यात आलेल्या फाईलवर मोबाईल पाहत असताना फाईलवर क्लिक झालं आणि फाईल डाउनलोड झाली. ही संधी साधत सायबर गुन्हेगारांनी मोबाईल हॅक केला. यानंतर घडलेल्या प्रकारानं तरुण हादरला. काही वेळातच या तरुणानं टोकाचा निर्णय घेत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात सदरची घटना घडली आहे. शिरपूर तालुक्यातील ताजपुरी या गावातील किसन उर्फ बंटी जितेंद्र सनेर, वय वर्ष एकोणीस असं मृत युवकाचं नाव आहे. घरात एकुलता एक मुलगा असून तो फार्मसी पदविका महाविद्यालयात दुसऱ्या वर्षात शिकत होता. दरम्यान पाच जुलैला त्यानं घराच्या वरच्या मजल्यावर छताला साडीने गळफास घेतला. त्याचे आई वडील शेती करून उदरनिर्वाह करतात. ते शेतातून परतल्यावर हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान पाच जुलैला दुपारी बंटी हा मित्रांसोबत बसला होता. यावेळी तो व्हॉट्सअपवरील संदेश पाहत असताना त्याच्याकडून ए पी के फाईलवर अनावधानानं क्लिक करण्यात आलं. यामुळे काही वेळातच फाईल डाउनलोड झाली. यानंतर सायबर गुन्हेगारानं मोबाईल हॅक करत व्हॉट्सअपसह गॅलरीतील डाटाचे संपूर्ण नियंत्रण मिळवलं. लागलीच त्यांनी मोबाईलमधील सर्व ग्रुप व खाजगी अकाउंटवर आक्षेपार्ह फोटो प्रसारित केले. मोबाईल हॅक झाल्यानं सायबर गुन्हेगारांनी बंटीच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटवर आक्षेपार्ह फोटो डाउनलोड केले. हे सर्व चित्र पाहून आपली बदनामी होईल या भीतीतून बंटीला मोठा धक्का बसला. यातून त्यानं टोकाचा निर्णय घेत आत्महत्या केल्याचा अंदाज आहे. या प्रकरणी थाळनेर पोलीस ठाण्यात मृत्यूची नोंद करण्यात आली असून सहाय्यक निरीक्षक शत्रुघ्न पाटील तपास करतायत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.